श्री क्षेत्र alandi devachi Markal road Tanish प्लास्टा येथे आणि या कार्याबद्दल आपण जाणून घेणार आहोत त्यांच्याकडनं.
रामकृष्ण हरी माऊली. आज तीर्थक्षेत्र आळंदी येथे कार्तिकी वारीनिमित्त एकादशीनिमित्त तनिष्क रियालिटीतर्फे रमेश तळेकर यांच्यातर्फे मोफत अन्नदान सेवा देण्याचे प्रयोजले आहेत. पहाटे 4 वाजेपासून भाविकांचा ओघ इकडे आळंदीकडे दर्शनासाठी चाललेला आहे. आळंदीकडे ओघ असताना आपण पहाटे 4 वाजेपासून त्यांना मोफत चहा दिलेला आहे. आता 10 ते 5 वाजेपर्यंत त्यांना आपण अन्नदान सेवा म्हणजेच आज उपवास असल्यामुळे एकादशी वारीनिमित्त आपण खिचडी वाटप करत आहोत. आलेल्या सर्व आळंदीकरांचे, या आळंदीत आलेल्या सर्व भाविकांचे तनिष्क रियालिटीतर्फे व रमेश तळेकर यांच्यातर्फे मी हा सहर्ष स्वागत करत आहोत. माऊलीचरणी ही प्रार्थना करतो की अशीच दिंडी दरवर्षी भरत राहो, लोक अधिकाधिक आळंदीत सामील व्हावो आणि सद्बुद्धी बाकीच्या ज्या निगेटिव्ह एनर्जी आहेत त्या सगळ्यांच्या निघून जावोत अशी सद्गुरू ज्ञानेश्वर माऊली चरणी प्रार्थना करतो. आणि आपले जे प्रसाद चौधरी साहेब आहेत, एकादशी वारीचे सर्वासर्वा जे यूट्यूब चॅनल चालवत आहेत, त्यांना मी सर्व भाविकांना आणि रसिक मायबाप प्रेक्षकांना विनंती करतो की एकादशी वारीचे चॅनल हे सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. त्यामुळे काय होईल की ही जी सेवा करतायत प्रसाद चौधरी, ही सेवा सगळ्या लोकांपर्यंत घरबसल्या पोहोचेल. त्यांनी त्यांच्या कामाच्या ओघातून वेळ काढून ते पूर्ण एकादशी वारी कॅच करत आहेत. त्यांचा वेळ वाया घालूनसुद्धा आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा, म्हणजे आपल्याला वेळ न भेटल्यामुळे आपण पोहोचू शकत नाही तिथे, पण आपल्याला ज्या घडामोडी आळंदीत चालू आहेत त्या सर्व तुमच्यापर्यंत घर बसल्या मोबाईलवर पाठवण्याचा आणि पाहण्याचा योग आपल्याला एकादशी वारीनिमित्त येत आहे. तरी मी सगळ्या रसिक मायबापांना विनंती करतो की सगळ्यांनी एकादशी वारी हे चॅनल सबस्क्राईब करा. त्यामुळे तुम्हाला एकादशी प्लस यांची दर जी रेग्युलर आपली महिन्याला जी एकादशी येते ते प्रत्येक एकादशीला तुकाराम महाराजांचं मंदिर म्हणा, माऊलींचे मंदिर म्हणा आणि वेगवेगळे देवस्थाने ते यात आपल्याला लाईव्ह दर्शन घडवतात. तिथला जो परिसर आहे त्या परिसराबद्दल माहिती देतात. सगळ्या म्हणजे आपण जर भविष्यामध्ये जर आपल्याला एखाद्या देवस्थानाला भेट द्यायची असेल तर आपण घरातून निघाल्यानंतर आपले कुठल्याही प्रकारची अडवणूक किंवा फसवणूक होऊ नये. कुठं पार्किंग करायची, कुठलं हॉटेल चांगलं आहे, कुठं राहायला पाहिजे आणि कुठंपासून किती अंतर आहे देवस्थानांचं, कुठल्या देवस्थान, आळंदी देवस्थानापासून तुकाराम महाराजांच्या मंदिराचं अंतर किंवा आळंदीपासून पुणे स्टेशनचं अंतर, जे अंतर आहेत बाकीच्या ज्या त्यात USP आहेत किंवा जी माहिती आहे हे प्रसाद चौधरी एकादशी वारीच्या या माध्यमातून आपल्या संमत मांडत आहेत. तरी रामकृष्ण हरी माऊली.
या अन्नदानाच्या पाठीमागं तुमची काय भावना आहे?
या अन्नदानाच्या पाठीमागं आमची अशी भावना आहे की जे भाविक येतात, आपण एकादशी वारीला अन्नदान देण्याचं कारण असं आहे की आपण स्वतः वेळेअभावी कुठेही दिंडीत जाऊ शकत नाही, कुठेही येऊ शकत नाही, पण आपल्याकडून तेवढीच त्या वारकऱ्यांची सेवा घडो. आता वारकरी येतात पहाटे, थंडीचं एवढ्या, आता तुमचा कार्तिक महिना चालू आहे, थंडीचा दिवस आहे आणि लोकांना आल्यानंतर राहण्याची व्यवस्था नसते. लोक भाविक भावनेने भाविक भक्त तुमच्या आळंदीत येऊन त्यांना दर्शनाचा याच्यासाठी येतात, तर त्यांना हॉटेल भेटत नाही किंवा त्यांना सात्विक अन्न भेटत नाही किंवा सात्विक फराळ भेटत नाही आणि पैसे देऊन पण लोक इथं फसवा फसव बाकीच्या गोष्टी करत असतात. त्यामुळे आपण अन्नदान देतो आहोत.
ही अन्नदान सेवा किती वर्षांपासून चालू आहे?
ही अन्नदान सेवा सुमारे 5 ते 7 वर्षापासून चालू आहे. आपण आषाढी वारीला जेव्हा माऊलींचं प्रस्थान होतं, निर्गमन होतं, तेव्हा आपण देऊ फाटा येथे अन्नदान सेवा देत असतो आणि कार्तिकी वारीत आपण इथे किंवा आळंदीमध्ये एखाद्या दिंडीस किंवा एखाद्या प्राईम लोकेशनला अन्नदान करत असतो.
बर, तुमच्या हातून असं सत्कार्य नेहमीच घडो यासाठी तुम्हाला भविष्याच्या वाटचालीसाठी शुभेच्छा. धन्यवाद. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
जय जय रामकृष्ण हरी माऊली. आपण आलेलो आहोत श्री क्षेत्र alandi devachi kartiki wari 2024 या निमित्त माऊलींचा संजीवन समाधी सोहळा परवा दिवशी गुरुवारी आणि आज एकादशी, त्यानिमित्ताने महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून भाविक भक्त या ठिकाणी आलेले आहेत. तर या भाविकांशी बातचीत करणार आहोत आपण. मामा, तुम्ही कोणत्या गावावरून आले?
आम्ही पानेगाव, अंबड तालुका, जालना, जालना जिल्हा.
अंबड तालुका. कोणत्या पालखी सोबत आले?
आम्ही एकदम बोधले बाबा पालखीसोबत आहे.
तुमच्या पालखीचा मुक्काम कुठे आहे?
इथं आहे ना मुक्ताईनगरला.
मुक्ताईनगर.
हो.
येण्यासाठी किती दिवस लागले तुम्हाला?
आम्हाला एक दिवस लागला.
एक दिवस.
हो.
अच्छा, म्हणजे डायरेक्ट तुम्ही तिकडून गाडी निघली ते थेट इथं आले.
आळंदीत आलो.
बर, कसं काय वाटतंय मग माऊलींच्या क्षेत्रात?
चांगलं आहे ना, चांगलं वाटतंय.
बर, किती वर्ष झालं वारी पंढरपूरला जाता का?
आम्हाला हो, ते आम्ही 18-20 वाऱ्या केल्या माऊलीच्या बाई.
बर बर बर, धन्यवाद. तुमचं काय नाव?
मदन रामभाऊ जाधव, अंबेजोगाई.
आंबेजोगाईवरून आले तुम्ही. कशात?
इथं मंगल कार्यालयामध्ये.
हा, कुठली दिंडी तुमची?
ते काय नाव महाराज?
बर, बोला.
आम्ही बीड जिल्हा अंबेजोगाई तालुक्यावरून आलेलो आहे आणि आमची दिंडी म्हणजे आमचे हरिभक्तपरायण शहाजी महाराज सिरसट यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही तिथून तेलघणा व अंबेजोगाई परिसर या सर्वाहून निघालेलो आहोत.
बर बर. बर.
आणि या ठिकाणी ज्ञानेश्वरी पारायण, भागवत कथा व काकडा भजन व कीर्तन ह्या सर्व सेवा आम्ही नित्यनियमानं सुरुवात करतो आणि दररोज आम्ही हे नेहमीप्रमाणे हे सर्व गोष्टी करून घेतो. आणि आम्हाला देवाच्या आळंदीमध्ये असं एक अनुभव आलेले आहेत की आम्ही या ठिकाणी घरून जेव्हा पाय आम्ही बाहेर टाकतो तर आम्ही घरचा कुठलाही विचार आम्ही करत नाहीत. आम्ही कोणाला फोन पण लावत नाहीत, काय आहे काय नाही, आपला धंदा कसा, लेकरं बाळं कशी, याचा आम्ही कधी विचार केलेला नाही. एक वेळेस आम्ही देवाच्या द्वारीला निघतो तर त्यावेळेस आम्ही कोणाचा विचार करत नाहीत ना आम्ही कोणताच असला पर्याय हुडकत नाहीत. आम्ही देवाच्या सेवेमध्ये नामगजरामध्ये ज्ञानदेव तुकाराम ज्ञानदेव तुकाराम ज्ञानोबा माऊली तुकाराम या गजरामध्ये आम्ही हे आनंद सोहळा बघण्याकरिता आम्ही इच्छुक असतो. आणि आम्हाला कुठली पण अशी अडचण आली तरी पण आम्ही या अडचणी आम्ही दूर ठेवून आम्ही ह्या भगवंत श्री ज्ञानेश्वर माऊली महाराजांच्या सोहळ्यासाठी उपस्थित राहतो. रामकृष्ण हरी माऊली.
येण्यासाठी किती दिवस लागले तुम्हाला?
आम्हाला येण्याकरिता आम्हाला 7 दिवस लागलेले आहेत.
बरं, इथं किती दिवस मुक्काम असतो?
आता या ठिकाणी आमचा 7 दिवस मुक्काम आहे.
बरं, घरी गेलो करा मग का आता?
नाही, आम्हाला बिलकुल करमत नाही. आम्हाला तेच आमच्या कांटाळ्या बसतात, आमच्या डोक्यामध्ये, आमच्या कानामध्ये, आमच्या हृदयामध्ये, आमच्या समध्या गुणामध्ये आम्हाला टाळाचा गजरा आणि कीर्तनाचा आणि या ज्ञानेश्वरी पारायणाचा आम्हाला चिंता लागत असते. हेच आमच्या स्वप्नामध्ये पण येतं आहे, झोपलं पण येतं आहे, कुठं कामाला गेलं तरी आमच्या ध्यानामध्ये फक्त टाळ मर्दंग विना हे घेऊन आम्ही नाचत गाजत आम्ही माऊलीचा जयघोष करत बस एवढंच आमच्या हृदयामध्ये स्पर्शामध्ये आहे. आणि शेवटपर्यंत आमचं जेवढं आयुष्य आहे तेवढं आयुष्यापर्यंत पण आम्ही त्याच देवाच्या नामस्मरणामध्ये आमची पूर्ण आहुती त्यांना त्यांच्या पायाशी आम्ही समर्पित करून टाकलेली आहे.
पंढरपूरला जगाचा बाप बसलेला आहे आणि इथं सकल विश्वाची आई आहे. काय सांगाल माऊलींबद्दल?
हो, हे आमचे जगाचे सर्व जगाचे मायबाप जे पांडुरंग परमात्मा रुक्मिणी देवी माता या ठिकाणी बसलेले आहेत. त्या गजरामध्ये आम्ही आषाढीच्या या एकादशीच्या निमित्त आम्ही तिथं भव्य सोहळा निमित्त आम्ही जातो. तर आम्ही महिनाभर आमची पायी पायी आम्ही दिंडीमध्ये असतो. त्या दिंडीमध्ये आम्ही आमचे हरिभक्तपरायण पांडुरंग महाराज कोकाटे यांच्यासोबत आम्ही एक महिनाभर गजरामध्ये त्या निघतोत. आम्ही त्या गजराचा आनंद सोहळावा असा बघण्याकरता असतो. हे तर काहीच नाही दुनिया, त्या स्वर्गामध्ये गेल्यावानी आम्हाला सर्व धुंद वाटते. आणि स्वर्गामध्ये गेल्याच्यानंतर देव काय आहेत काय नाही हे आम्हाला सर्व दिसून येतात.
जुनी पिढी कुठंतरी आता लोक कमी होत चाललेत वारी सोहळ्यात, नवीन पिढीसाठी काय मार्गदर्शन कराल?
हे आम्ही नवीन पिढीसाठी एक मार्गदर्शन असा सोहळा केलेला आहे की मी आज थोड्या दिवसामध्ये काही क्षेत्रामध्ये आपल्या वारकरी संप्रदायामध्ये आलेलो आहे, पण माझी एकच भूमिका आहे, मी सर्व आई वडिलांना व सर्व माया बहिणींना, माया माता भगिनींना, आई, काकू, मामा समजा सर्वांना मी विनंती केलेली आहे. आणि मी हे दररोज हे पोस्टच्याद्वारे, व्हॉट्सअप असेल, फेसबुकच्याद्वारे असेल, मी एकच भूमिका टाकत असतो. आपल्या जे बी लहान मुलं जे आपल्याला जन्माला येतात त्यांना अनकळत गंध लावा शिकवा, रामकृष्ण हरी जप करायला शिकवा आणि त्यांना गळ्यामध्ये माळ घाला की का की लहानपणी जेव्हा अनकळत तुम्ही माळ घालताल तर त्याला कुठलाच आजार होणार नाही आणि कुठलंच भूमिका घेणार नाही, कुठलंच व्यसन लागणार नाही. ह्या भूमिकेमध्ये आम्ही सर्व चालू आहेत आणि हीच आमची भूमिका शेवटपर्यंत राहणार. आणि मी ह्या वारकरी संप्रदायामध्ये कसले कसले भजनी वाढतील, कसले वारीला येणार आणि जास्तीत जास्त संख्येनं वाढ कशी होईल ही भूमिका मी या ठिकाणी ठेवलेली आहे. रामकृष्ण हरी.
जय जय रामकृष्ण हरी. धन्यवाद. तर अशा सगळ्या भावना आहेत, आपण पाहू शकतो. रामकृष्ण हरी.